नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 26 सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल, आवक 28 क्विंटल, कमीत कमी 2600, सर्वत्र 2616, जास्तीत जास्त दर 2650 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी 2430, सर्वत्र 2430, जास्तीत जास्त 2430 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 32 क्विंटल, कमीत कमी 1600, सर्वत्र 2138, जास्तीत जास्त 3101 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी, आवक 14 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वत्र 2200, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 4 क्विंटल, कमीत कमी 1751, सर्वत्र 1951, जास्तीत जास्त दर 2151 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी 3700, सर्वत्र 4472, जास्तीत जास्त 5300 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 175 क्विंटल, कमीत कमी 4350, सर्वत्र 4750, जास्तीत जास्त 4875 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल, आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2600, सर्वत्र 4320, जास्तीत जास्त 4000. तर मित्रांनो, या ठिकाणी आज जास्तीत जास्त 6051 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 66 क्विंटल, कमीत कमी 5001, सरसंद्र 5700, जास्तीत जास्त 6400 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी, आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 4850, जास्तीत जास्त दर 5201 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक 71 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 5354, जास्तीत जास्त 6051 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 523 क्विंटल, कमीत कमी 6155, सरसंद्र 6225, जास्तीत जास्त 6311 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 12 क्विंटल, कमीत कमी 5501, सरसंद्र 5926, जास्तीत जास्त 6351 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 5 क्विंटल, कमीत कमी 2900, सरसंद्र 4375, जास्तीत जास्त 4201 रुपये क्विंटल.
शेतमाल उडीद आवक 1729 क्विंटल, कमीत कमी दर 4438, सर्वतंत्र 5350, जास्तीत जास्त 5695 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 4551, सर्वतंत्र 5187, जास्तीत जास्त 5600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 13 क्विंटल, कमीत कमी 6700, सर्वतंत्र 7100, जास्तीत जास्त 7500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 7 क्विंटल, कमीत कमी 6500, सर्वतंत्र 8000 रुपये, जास्तीत जास्त 8500 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक 1941 क्विंटल, कमीत कमी 4016, सर्वतंत्र 4284, जास्तीत जास्त 4415 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.